नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत सांगोला खिल्लार खोंड बैल बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत खिल्लार खोंडांच्या किमती, बैलांची किमती, त्यांचं वय याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत चालू असतो. त्या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. आज वार रविवार, आज दिनांक आहे 18 जानेवारी 2026. मित्रांनो, या बाजारामध्ये खिल्लार खोंड, खिल्लार बैल सोबतच खिल्लार गाई, शेळी, मेंढी, बोकड, एचएफ गाई, एचएफ पाड्या आणि म्हैस हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळा बाजारला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब घंटा बटन दाबा. तसेच जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेज किंवा इन्स्टा आयडीवर पाहत असाल तर नक्की फॉलो करा. चला तर पाहूयात खिल्लार खोंड बैल बाजार याबद्दल सविस्तर माहिती. काय सांगितली बैलाची किंमत?
ते 55.
55,000. दाताला कसं आहे?
संपलाय आता.
संपलेला आहे. शेती कामाला
शेती काय आम्हाला कशाला बी हाना.
वापरलेला चांगलं बैल, एक नंबर. खोंड आपलंच आहे का? काय सांगितलं खोंडाचं? 35,000 रुपये. किती महिन्याचं आहे? 8 महिने वयाचं आहे.
30,000.
35,000 रुपये. दात लावलाय का?
नाही लावला, आदत आहे.
आदत आहे अजून. किती वर्षाचा आहे?
11 महिन्याचा आहे.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हनुमान शंकर वाघमोडे, 97660196.
बरं, शेवट द्यायचा काय होईल?
द्यायचं काय 30,000च्या आसपास.
30पर्यंत सोडायचा.
हां, नंबर त्याला चुकला.
ह्याचं काय सांगताय? किती म्हणताय याचे?
त्याचं 25,000 आहे सांगायला.
25,000 सांगायचे. द्यायचं कुठपर्यंत?
द्यायचा 20,000 21,000.
20-21 सोडायचा.
हां, तो बी 11-12 महिन्याचा आहे.
किती वयाचा आहे? बरं, ही विकलाय का खोंड?
हा, तो विकलाय.
कितीला विकलाय?
तो 22,000ला विकलाय.
22ला विकलाय.
हां, तो बी 12-13 महिन्याचा आहे.
किती वयाचं आहे ती? 12-13. बारकाय ते.
बारकं ते पाहुण्याचा आहे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हनुमंत शंकर वाघमोडे, 9766460196, माळशिरस.
गाव? किती चांगली किंमत?
किंमत सांगाय 55,000 रुपये.
55,000 सांगायची.
आदत हे.
बरं, किती शेवट सोडायचा?
शेवट सोडत ना
50ला.
50 पण सोडायचा.
50,000 रुपयाला, 50-45च्या मिळून सोडत.
आदत आहे का अजून?
हा, शेती.
वापर कुठे केला याचा? शेती कामाला वापरलेला आहे.
शेती कामाला, रेसला, दोन्हीला बी.
हा, टोटल.
बरं, जोडीचं काय सांगितलं?
जोडीचं 90.
90. दाताला
6 7 8.
दोन्ही साईज येते आहेत.
हा, सगळ्या कामाला.
शेती कामाला वापरलेले आहेत. ते आपलंच आहे का?
ते नाही आपलं, एवढे
ते नाही.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तीनच आहेत. माझं नाव गणेश रतन गाडे, 8261885965, जामखेड.
गाव? जामखेड.
पण दर हप्त्यात गाडी असते आपली.
प्रत्येक रविवार बाजू मी येता.
मामा काय सांगली किंमत? सध्या बाजार भाव कसा आहे काय? चांगला भरलाय बाजार,
गिराईक बी आहे.
गिऱ्हाईक पण भरपूर आहेत. किती म्हणताय मामा किंमत?
हे सांगा आपा तुमची किंमत.
किती म्हणताय?
जावा तुम्ही, थांबा, हे ते यायला लागले. पुढे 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 जावा, पुढे जावा.
किती सांगताय?
हे दिसतंय पलीकडे जावा की.
40,000.
40,000 रुपये. दाताला कसा आहे?
दोन दात आहे.
दोन दात झालेला आहे. ही वासर आपलीच आहे काय सांगताय?
हे वासरू माझं आहे. त्याचं सांगितलं 35.
35.
हा, आदत आहे.
आदत आहे का?
एक वर्ष फक्त, एक वर्ष झालं त्याला.
एक वर्ष वयाचं आहे. मागणीवर पण झाली आहे काय?
हा, मागणी झाली की 24 पर्यंत झाली मागणी.
मागणी कितीला मागतात? 24ला मागतात. सोळा कुठपर्यंत?
आता बघू आता काय.
बरं, ते आपलंच आहे का?
हा, ठीक माहिती.
काय सांगताय तिथं?
ए
किती म्हणता किंमत?
याची 25,000.
25,000 रुपये. किती वयाचं आहे?
वर्षाचं आहे.
एक वर्ष वयाचं आहे.
त्याला ते दे लाईन थोडा थोडा दे त्याला.
किती सांगताय बारक्याचं?
कोणचे? बारके 17.
17,000. किती वयाचं आहे? वय किती आहे?
वय किती? 5-6 महिन्याचं.
6 महिने वयाचं खोंड आहे. त्याचं काय सांगता मामा? किती म्हणताय खोंडाचं?
हे 27.
27. किती वयाचं आहे?
7 महिने.
7 महिने. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विठ्ठल गुन्हे.
मोबाईल.
8975210092.
गाव?
वान चिंचाळ.
वाणी चिंचाळे. सोडायला कुठपर्यंत काय? 22पर्यंत सोडायचा.
1.90.
1,90,000 रुपये.
हां, सायदा ते.
हा बैल दाताला कसा आहे? साय जातीत. पलीकडचा?
ते पण सायदा ते.
साय जाती. शेती कामाला कशात बैल काय?
शेती कामाला एक नंबर आहे.
एक नंबर आहेत.
हो, गाडीला हे ताणून मिळते बैल.
बरं, शेवट सोडायचं काय होतील?
सोडायची की 1.70पर्यंत.
170 सोडायची.
होय.
मागणी कुठं पण झाली आहे काय?
मागणी झाली की 1.60-65पर्यंत होते.
ती जोड आपलीच आहे का?
ते आपली नाही.
मामा जोड आपली आहे काय? काय सांग जोडीचं? 1,20,000. दाताला कसे आहेत? हा संपलेला आहे. ही साय जाते आहे. जोड आपलीच आहे काय? एवढी एकच आणली जोड? 85. दाताला कसं आहे?
दोन दात.
दोन दाते आहे. शेती कामाला वापरलेला आहे का? किती होईल शेवट द्यायची?
ते 75.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव विक्रम वाघमोडे, गाव प्रतापूर आहे. मोबाईल नंबर 9205934240.
काय सांगितलं जोडीचं?
जोडी 1.10.
1,10,000.
हा, दुशी आहे ती.
दाताला कशात बैल? दोन्ही दुशी आहेत.
हा.
शेती कामाला वापरलेले आहेत का?
हा, शेती कामाला.
सगळ्या कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी.
बरं, शेवट द्यायचे काय होतील?
द्यायची 90ला.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणेश शिवाजी बंडगर, बेहरे चिंचोली, तालुका सांगोला. 9172290263.
सगळ्या कामाला शांत चालणार एकदम व्यवस्थित.
हा, शांत शांत चालणार आहे सगळ्या कामाला. दोन दोन दाते.
दोन्ही दोन दाते आहेत. काय सांगितलं जोडीचं?
जोडीचं 65,000.
65,000.
हा, दाताला जुळलेले ती बडा.
दाताला कसे आहेत? दोन्ही जोडी आहेत, बडाव बैल दोन्ही पण.
हा,
काय कुठे पण मागितलेत काय?
बैल मागते ते 50ला मागते.
50ला मागतेत.
हा, 50ला.
तो समोर आपलाच आहे का?
हा, नाही ते आपलं नाही त्यांचं.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव चंद्रकांत हनुमंत बाड, राहणार आटपाडी. मोबाईल नंबर 7620465212.
लावा लावा. मी एक रुपये जास्त लावा का?
जोडीचं 1 लाख रुपये.
1 लाख रुपये. बैल दाताला कसे आहेत?
ही चौशी आहे ती.
हा समोरचा चौसा आहे.
हा, ही बी चौसा आणि हे बी चौसा.
दोन्ही बी चौशे आहेत.
हा,
बरं, मागणीवर पण झालेले काय?
मागणी झाली की.
कितीपर्यंत?
मागणी झाली साधारण एक 75-80 पर्यंत.
बरं, शेवट सोडायचं?
शेवट सोडायचं 95ला.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
केशव फडतरे, 9975989828.
गाव?
फलटण.
फलटण.
हा,
शेती कामाला वापरेल बैल?
समद्याला वापरलं.
सर्व कामाला वापरेल बैल.
हा, समद्या कामाला.
किंमत
सांगितले 30,000 रुपये.
हे माझं
30,000 रुपये.
हा, आहे 17 महिन्यात.
किती वयाचं खोंड आहे? बरं, या कोणाचं का सांगितलं?
याचं 35 सांगितली.
35. शेवट द्यायचा कटपर्यंत काय?
त्याचा फायनल बघा.
त्याचं वय 25,000.
25 पर्यंत सोडायचा.
हो, सोडायचं की.
या कोणाचं सांगितलं?
हा, त्या फंडाची मालक इकडे आहे.
या कोणाचं? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
2 मिनिटं थांब, फोन करतो. सचिन नवकर. फोन नंबर का 8888108350.
गाव?
उंची ठाणे, पुशे सावळे.
मामा काय सांगितलं किंमत त्याची? किती सांगितलं खोंडाचं? किती? 25,000 रुपये. किती किती महिन्याचं खोंड आहे? 8 महिने वयाचं आहे. ही आपलंच आहे का?
नाही नाही, ती त्यांचं आहे.
ही किती म्हणतो किंमत?
30.
30,000. किती महिन्याचं आहे?
किती आहे? 7 महिने.
7 महिने वयाचं आहे. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
Rajveer Santosh Borade, 7588394894.